नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पत्नीला मध्यरात्री शेवटचा फोन आणि दारावर धडकले पोलीस. सुवर्णपदक विजेत्या हवालदाराने स्वतःला संपवलं. नवी मुंबईत एका पोलीस कर्मचाऱ्यानं राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरगुती वादातून हा सगळा प्रकार घडल्याचं म्हटलं जात आहे. आत्महत्येपूर्वी पोलीस कर्मचाऱ्यानं त्याच्या पत्नीला शेवटचा व्हिडिओ कॉल केलेला होता. त्यानंतर त्याने घरातच गळफास लावून स्वतःला संपवलं. पत्नीने शेजारच्यांना भांडणाची माहिती दिल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह रुग्णालयात पाठवला. उलवे येथे पत्नीसोबत झालेल्या वादातून सुवर्णपदक विजेत्या पोलिसांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. गुरुवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास पत्नीला व्हिडिओ कॉल करून त्याने टोकाचं पाऊल उचललं. स्वप्नील लोहार वय बत्तीस असं पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून ते सानपाडा पोलीस ठाण्यात हवालदार पदावर कार्यरत होते.